काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या sindhudurg जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा sindhudurg. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
sindhudurg पोलीस आमचे अग्रवालजी आणि त्यांच्या सर्व खात्या प्रमुखांचं आणि सहकाऱ्यांचं मनापासून तुमचं अभिनंदन करेन की अतिशय चांगला उपक्रम ह्या निमित्ताने तुम्ही सुरू केलेला आहे आणि ज्येष्ठ मंडळांसाठी हेल्पलाईनची जे काही नंबर तुम्ही जाहीर केला आहे त्याच्यासाठी मी तुमचं मनापासून तुमचं कौतुक करतो आणि अभिनंदन करतो. आमचे दराडेजीने अतिशय विस्तृत अशी महत्वाची माहिती आणि उत्साह वाढवण्यासाठी एक माहिती आपल्यासमोर इथे मांडली. हे जे काही कार्यक्रमाच्या निमित्ताने जे दोन तीन उपक्रम आज ह्या निमित्ताने आपल्याला दिसायला मिळत आहेत, काही स्टॉल पण लागलेले आहेत, हेल्पलाईन नंबर जाहीर झालेला आहे, काही लोकांना त्यांना हक्काचे पैसे पण परत प्रदान करण्याचा कार्यक्रम या निमित्ताने इथे आहे. या कार्यक्रमाच्या आणि उपक्रमाच्या माध्यमातून sindhudurg पोलिसांबद्दल एक वेगळा विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न आणि त्या कार्यक्रम या निमित्ताने आज आपण अनुभवायला आपल्याला भेटतोय. पोलीस खात्या संदर्भात असलेला आपला विश्वास आणि संकटाच्या काळात पोलिसांना फोन लावला तर आपल्याला निश्चित पद्धतीने मदत मिळते, हा अनुभव आणि हा जो विश्वास आपल्याला आपल्या sindhudurg पोलिसांवर आहे तो अजून घट्ट करण्याचा हा कार्यक्रम आजच्या निमित्ताने आपल्याला अनुभव मिळतात, अनुभवायला येतो.
जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून असंख्य ज्येष्ठ मंडळी इथे आलेली आहेत. आणि आज जसा हा हेल्पलाईन नंबर इथे जाहीर झाल्यानंतर दराडेजींनी योग्य सांगितलं की आपण प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये तो हेल्पलाईन नंबर असला पाहिजे, नसला तरी पण घरी गेल्यानंतर नातवाकडून तो नंबर सेव्ह करून घ्या. हाही आग्रह, हा आग्रह तुम्हाला या निमित्ताने मी करेन. कारण का आजकाल वडील किंवा आपल्यापेक्षा नातवांना मोबाईल चांगला कळतो असा अनुभव आपल्याला सगळ्यांनाच येतो. म्हणजे माझ्या 8 वर्षाच्या मुलाला मोबाईल माझ्यापेक्षा केवढा कळतो याचा हळूहळू मी अनुभव घेतोय, म्हणून मी नातवाचा उल्लेख केला किंवा नातीचा उल्लेख. एक चांगला उपक्रम या निमित्ताने आमच्या sindhudurg पोलिसांनी घेतला, त्याच्याबद्दल विचार आमच्या दीपक केसरकर साहेबांनी पण मांडले आणि त्यानुसार ते पुढे घेतले. विश्वासार्हता संपन्न करणं, ते विश्वासार्हता मिळवणं हे पोलीस खात्यासाठी फार गरजेचं आहे. कारण का आपल्या जिल्ह्यामध्ये कुठलीही घटना घडली तर लोकप्रतिनिधींना, राजकीय कार्यकर्त्यांबरोबर आपण पोलिसांची आठवण करतो. आणि आपला जिल्हा, दराडे साहेब, आमच्या sindhudurg जिल्हा थोडा अन्य जिल्ह्यांपेक्षा वेगळा आहे, किंबहुना कोकणाची भौगोलिक परिस्थिती, इकडे असलेल्या आपल्या लोकांची मानसिकता, इथे असलेल्या आमच्या लोकांची गरज आणि कुठल्या सिच्युएशनमध्ये आपल्या लोकांना आठवण आपल्या पोलिसांची केली जाते ह्या बाबतीमध्ये थोडा आपण सखोल अभ्यास आपल्या खात्याने निश्चित पद्धतीने केला. म्हणजे मराठवाड्यामध्ये येणारे हेल्पलाईनवर कॉल मुंबईवरून असेल किंवा पश्चिम महाराष्ट्राच्या इथून हेल्पलाईनवर येणारे कॉल आणि आमच्या कोकणातून येणारे हेल्पलाईनचे कॉल ह्याच्यामध्ये थोडं फरक आहे. आमच्या इथे कसे लोक समाधानी आहेत, कधी कोणावर लवकर वाद करत नाही. म्हणजे आमच्या जिल्हा बँकचे अध्यक्ष आहेत हे तुम्हाला सांगतील, आमच्या इथे घेतलेला कर्ज परत पूर्ण परत करण्याची एक चांगली सवय आमच्या इकडच्या नागरिकांना, म्हणजे 0% NPA हा आमच्या sindhudurg आणि कोकणाचं खासियत आहे. म्हणजे महाराष्ट्र सरकारने प्रोत्साहनकारक 50,000 आमच्या इकडच्या शेतकऱ्यांना जाहीर केलेले आहे. अशी चांगली आणि सकारात्मक मानसिकता असणारे आमच्या इथे लोक आहेत. आणि म्हणून एकंदरीत आमच्या कोकणासंदर्भात आम्ही पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आणि फळ, विविध आंबा, काजू या सगळ्या बाबतीमध्ये या आधारावर जगणारे आमचे सगळे इकडची जनता आणि लोक, त्यांच्याकडे पोलीस खातं म्हणून आपण पाहत असताना आपला थोडा दृष्टिकोन वेगळा असावा अशी अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो.
संघाचे आलेले सक्रिय पदाधिकारी, सर्व सदस्य, आम्हाला आई वडील समान असलेले या ठिकाणी आलेले सर्व ज्येष्ठ नागरिक, पत्रकार बंधू, या ठिकाणी असलेले आमचे SP Saurabh Agarwal, इतर अधिकारी, बंधू आणि भगिनींनो, खरोखर आज हा अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. sindhudurg जिल्हा हा मुंबईपासून जरी लांब असला तरी मी म्हणतो मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या लोकांसाठी सगळ्यात जवळचा असा जिल्हा आहे. मुंबईमध्ये आयुष्यभर नोकरी चाकरी केलेला सिंधुदुर्गचा माणूस रिटायरमेंट नंतर आपल्या मूळ गावी परत येतो आणि तो जो एक ट्रान्झिशन आहे मुंबईच्या धावपळीच्या वातावरणातून अचानक सिंधुदुर्गमध्ये गावाकडे एकदम शांत निवांत असं या वातावरणात येतो. तर त्या ठिकाणी कुठेतरी जी धकाधकीची सवय आहे आणि त्याच्यामधून एक जी पोकळी निर्माण होते ती पोकळी भरून काढण्याचा आजचा हा कार्यक्रम आहे. तुमच्या सगळ्यांकडे मुलं असतील, नातवंड असतील, मुली असतील, त्या सगळ्यांचे तुम्ही रोज बोलत असाल. तुमच्याकडे सिंधुदुर्गामध्येच राहणारा, सिंधुदुर्गमध्ये 24 तास तुमच्यासाठी दरवाजे उघडे असलेला विभाग म्हणजे पोलीस विभाग आहे. आणि त्या पोलीस विभागामध्ये तुमच्यासाठी हक्काचा एक माणूस 24 तास फोन घेऊन बसलेला आहे आणि तो असावा या संकल्पनेतून आजचा हा हेल्पलाईन नंबर आपण इथं सुरू केलेला आहे. मला नक्की खात्री आहे की आज इथून जाणाऱ्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये मोबाईलमध्ये हा नंबर सेव्ह असेल आणि फक्त पोलीस विभागाचे रिलेटेड समस्याच नाही, तुमच्याकडे आरोग्याची समस्या असेल, पाण्याची समस्या असेल, तुमच्या शेतामध्ये काही आजूबाजूला इश्यू असतील, नाहीच काही तर कोणाला बोर झालेला आहे आणि एकाकीपणा वाटलेला आहे, त्या लोकांनी सुद्धा आमच्या या व्हॉट्सअप नंबर आणि रेग्युलर नंबरवर, हेल्पलाईन नंबरवर संपर्क करावा. त्या ठिकाणी आमच्या जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात भरोसा सेल आहे, त्या सेलच्या अंतर्गत आम्ही हा नंबर चालू केलेला आहे. त्या ठिकाणी सॉफ्ट स्किलमध्ये ट्रेनिंग झालेल्या प्रशिक्षित अशा महिला अंमलदार आमच्या त्या ठिकाणी त्या हेल्पलाईनवर बसणार आहे आणि 24 तास कोणाचाही व्हॉट्सअपवर मेसेज असो, व्हॉट्सअपवर कॉल असो किंवा रेग्युलर मेसेज असो, रेग्युलर कॉल असो, तुमच्या सगळ्यांच्या सेवेसाठी 24 तास हा नंबर या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आज आपण या ठिकाणी त्याचं लोकार्पण केलेलं आहे.
मित्र, माझी तर अशी अपेक्षा राहील की इथे बसलेला प्रत्येक ज्येष्ठ नागरिक आहे, हा एक अनुभवाची शिदोरी घेऊन इथे बसलेला आहे. प्रत्येकाला जर मी इथं बोलायला ठरवलं तर मला वाटतं आजचा दिवस कमी पडेल, इतके अनुभव तुमच्या सगळ्यांकडे आहे. माझी तुम्हा सगळ्यांना विनंती असेल की फक्त समस्या न सांगता आमच्या पोलीस विभागामध्ये जे काही कामकाजामध्ये सुधारणा करण्याची तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर हक्काने घरचा माणूस म्हणून त्या सुधारणा सुद्धा तुम्ही आम्हाला या नंबरवर सांगाव्या, जेणेकरून आपल्या sindhudurg पोलीस दलामध्ये सतत सुधारणा होत राहील आणि लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षांना हे पोलीस दल पूर्णपणे त्या पद्धतीने काम करेल. अशा पद्धतीने मला तुमच्या सगळ्यांकडून सुधारणांची.